नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे pratham sawant. आज वार आहे बुधवार, वाजलेत सकाळचे सहा. तर आज आपण एका नवीन व्लॉगिंग चॅनलला सुरुवात करतोय, ज्या व्लॉगिंग चॅनलमध्ये आपण नवनवीन जागा एक्सप्लोर करणार आहोत. तर आज आपण सिलेक्ट केले अम्ब्रेला वॉटरफॉल, जे की खूप ट्रेंडिंगला चालू आहे. इंस्टाग्रामवरती वगैरे तुम्ही रील्स बघितल्याच असतील, जे की लोकेटेड आहे भंडारदरा येथे, जे आपल्या लोकेशनपासनं म्हणजे डोंबिवलीपासनं वन थर्टी एट किलोमीटर आहे आणि आपण बाय रोड जाणार आहोत. आणि माझ्यासोबत माझे दोन मित्रसुद्धा आहेत, हर्षल आणि मयूर, ज्यांना की तुम्ही नंतर व्लॉगमध्ये बघालच. तर चला आपण आपल्या राईडला सुरुवात करूया.
तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।
तर आपण आपल्या राईडला सुरुवात करतोय आणि एक मराठी माणूस आपल्या राईडची सुरुवात अशीच करतो, गणपती बाप्पा
मोरया.
तर मित्रांनो, आपण आता पेट्रोल भरायला थांबलोय. अं, जाता जाता पेट्रोलच्या दोन्ही टाक्या फुल केलेत. तर मित्रांनो, आपण आता पेट्रोल भरायला थांबलेलो. दोन्ही गाड्यांच्या टाक्या तर फुल केल्यात. यांना विचारूया कसं वाटतंय, क्लायमेट वगैरे कसं आहे?
मस्त एकदम.
अं, हा टाकतोय सरांना मेसेज, हाफ डे घेऊन आलाय. सरांना काय सांगितलंय माहित नाही,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
माहित नाही. आणि हा तर आपला मित्र घरीच असतो, ह्याचं काही टेन्शनच नाही. तर आपण आता पुढच्या राईडला सुरुवात करूया. तुम्हाला मी मधले मधले जे सिनेमॅटिक व्हिडिओ आहे ते तुम्हाला दाखवीन, नाहीतर असं काही इम्पॉर्टंट गोष्टी असतील तर तुम्हाला दाखवीन डायरेक्ट व्हिडिओमध्ये. चला सुरू करूया राईडला आपण. मित्रांनो, एकदम खाली रस्ता आहे, मला माहित नाही माझा आवाज येतोय की नाही, पण एकदम खाली रस्ता, खूप मजा येते, खूप सुंदर असं क्लायमेट सुद्धा झालंय. सकाळ एक मोठी राईड आणि सुंदर असं क्लायमेट, खूपच मस्त वाटतंय. तर आता आपण मित्रांनो कसारा घाटामध्ये आहोत. आपण फटाफट तर रस्ता कव्हर करतोय, because आपल्याला रस्ते खाली भेटतायत. आपण अर्ध्या तासामध्ये म्हणजे एका मिनिटाला एक किलोमीटर कव्हर करतोय. की रस्ते बघू शकता किती सुंदर आहेत, किती सुंदर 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 व्ह्यू आपल्याला बघायला भेटतोय. कदाचित माझा आवाज नसेल येत व्यवस्थित. आपण लवकरच अपग्रेड करू आपली पूर्ण जी व्लॉगिंगची किट आहे. माईक घ्यायचा आहे, खूप साऱ्या गोष्टी आहे आपल्याला घ्यायच्या आहेत. पहिलाच व्लॉग आहे, थोडं ऍडजस्ट करा.
हर्षल बघा, तुम्हाला दिसत असेल पुढे. आपण जास्त घाई पण नाही करत आहे, कारण आपल्याला एकदम सेफ जायचंय, सेफ यायचंय. थोडं स्लो पोचलं तरी चालेल, बट एकदम सेफ जाऊया. जाता जाता आपल्याला खूप सारे ऍक्सिडेंट बघायला भेटतात. म्हणजे ट्रक पलटी झालेला होता, एक फोर व्हीलर बाजूला आपटलेली होती, खूप सारे ऍक्सिडेंट झालेले. त्यामुळे थोडं स्लो गेलेलं चांगलं आहे, बट सेफ जायचं आपल्याला, घाई ना न करता. कसारा घाटावरनं खाली उतरल्यावरती एक लेफ्ट लागतो आणि एक राईट लागतो. तुम्हाला हे जल्लार, मोखाडा, खोडाळा हे गावचं चार्ट दिसेल, तर तिकडनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. हा बोगदा दिसेल तुम्हाला, या बोगद्यातनं खाली टाकायची आहे गाडी. लक्षात ठेवा, नाहीतर एक त्या साईडला गेला तर तुम्हाला खूप फिरून यावं लागेल, कधी तुम्ही रस्ता चुकून जाल पूर्णपणे. तर हा रस्ता तुम्ही लक्षात ठेवा, ते बोर्ड लक्षात ठेवा.
गाडी दाखव, सामान दाखव.
हा <laughs>
भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा भावांनो.
भावांनो, या भावांना हे लोक बोलतात.
पेट्रोल जास्त असेल, संपवायचं असेल तर हा रूट घेऊ.
मित्रांनो, एक सीन झालाय, म्हणजे ऍक्च्युली गुगल मॅप, आम्ही गुगल मॅपच्या हिशोबाने आलो, तर आम्हाला थोडा चुक, रस्ता तर बरोबर आहे ऍक्च्युली, पण तो रस्ता थोडा खराब आहे आणि तो पुढे जाऊन त्याच रस्त्याला जॉईन होणार आहे असं मला वाटतंय. रस्ता खूप खराब आहे, पण हा एक आहे, या गावात आपण जे आलोय तिकडचे जे नेचर आहे, म्हणजे जे ग्रीनरी बोलू शकता किंवा जो व्ह्यू बोलू शकता, तो एक नंबर आहे. जे होतं ते चांगल्यासाठी होतं, ते एकदम परफेक्ट बोलू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता एकदम व्ह्यू वगैरे कडकडीत एकदम. तर थोडे शिव्या घालतायत, पण आता काय चालतंय, ना काढतो तो.
चालू ठेवलाय.
तर मित्रांनो, आ- आता आपण अशा ठिकाणी का पोचलोय जिकडनं एकदम सुंदर असा व्ह्यू आपल्याला दिसतोय, म्हणून आपण थांबलोय. तुम्हाला त्या साईडला दिसेल कसारा घाट, तुम्हाला दिसतोय की नाही माहित नाही मला, झूम करतो थोडा.
एवढा तो हेल्मेट घाल ना, सूट करतो तुला.
तो कसारा घाट आहे आणि इकडनं असा सुंदर असा व्ह्यू आहे, खूप सुंदर.
तिकडून काढा.
तर अं, मित्रांनो, आपण आता कसारा घाट उतरलोय आणि एका ठिकाणी नाश्ता करायला थांबलोय. ऑर्डर केलंय मिसळपाव, वडापाव आणि गरमागरम चहा. तर कसं आहे, काय टेस्ट आहे, कसं आहे ते सर्व तुम्हाला मी सांगेन व्हिडिओमध्ये. तर आता ऑर्डरची वेट करूयात, व्हिडिओ कंटिन्यू करूयात. थोडा वेळ जेव्हा ऑर्डर येईल तर आम्ही परत व्हिडिओ कंटिन्यू करेन. एकदम जगामागा लाईट दिसते तुम्हाला. हर्षदावरती फोकस केल्यावरती काय नाही, पण जगामागा लाईटवरती फोकस केल्यावरती वन साईड.
हर्षल काय नाही.
तर मित्रांनो, आता आपली मिसळ आली. मिसळ बघून तर एकदम झणझणीत वाटतं, तुम्ही बघू शकता. यामध्ये पापड, पाव, एकदम सुं- तर्री झणझणीत वाटते, कांदा आणि हे हे काहीतरी वेगळंच आहे, कदाचित गूळ आहे. पूर्ण स्वीट आहे, स्वीट स्वीट आहे. <laughs> टेस्ट करून बघू, मी तुम्हाला टेस्ट करून सांगतो कशी आहे. आपण आपला टेस्ट करून सांग, संपवतो नाही, पहिले टेस्ट सांगतो तुम्हाला.
तर आता आम्ही हे संपवतो आणि मग तुम्हाला कंटिन्यू करतो. तेच सांगतो, सॉरी सॉरी.
जशी दिसते तशीच एकदम झणझणीत अशी टेस्ट आहे, एकदम तिखट, एकदम मस्त.
आम्ही तर खाऊ शकतो, पण आमचा जो मित्र आहे.
तर मित्रांनो, आपण आता तीस एक किलोमीटर लांब आहे आपल्या डेस्टिनेशन पासून. इकडनं जे आपलं जे डेस्टिनेशन आहे, आपण आता जिथे आहोत तिकडनं कळसुबाई शिखर, तुम्ही ऐकलं असेल कळसुबाई शिखर, हरिश्चंद्रगड, ते सुद्धा फक्त चौदा किलोमीटर आहे. आणि आपलं जे डेस्टिनेशन आहे म्हणजे अम्ब्रेला वॉटरफॉल, ते तीस किलोमीटर आहे. थांबा एक मिनिट, तुम्हाला बोर्ड सुद्धा दाखवतो मी. आता एक बोर्ड लागेल तुम्हाला, त्याच्यावरती दिसून जाईल. एकच मिनिट थांबा. मित्रांनो, आता आपण आपल्या लोकेशनला पोहोचलोय. हे बघा, भंडारदरा धरण तुम्हाला दिसत असेल, ते तुम्ही बघू शकता. आता आपण जाऊया, बघूया आतमध्ये कसं काय आहे ते. तुम्हाला मी डायरेक्ट आता आतमध्ये जाऊन दाखवतो. तर एंटर केल्यावरती तुम्हाला असं काहीतरी बघायला भेटेल. मस्तपैकी ग्रीनरी आहे आजूबाजूला, रस्ता सुद्धा एकदम मस्त आहे, पीस आहे, शांतता येते खूप. तर मित्रांनो, आपण पोचलो आहे अम्ब्रेला वॉटरफॉलला. तर या दोघांना विचारूया.
आणि दिस हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा वॉटरफॉल आहे. मी तुम्हाला पाणी दाखवू शकतो. हे झूम कर ना जरा, झूम कर ना.
जरा झूम करावं लागेल पाणी म्हणून.
पूर्णपणे अशी उदास झाली.
याला का
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
जसं आपण यूट्यूब व्हिडिओजमध्ये बघितलेलं की इथे खूप सारं पाणी आहे, खूप मोठा धबधबा आहे, तर तसं बिलकुल सुद्धा नाही आहे. म्हणजे असेल सुद्धा, बट आता काहीच नाही. आता धर धरणाचे दरवाजे बंद केलेत, तर इथे बिलकुल पाणी नाही आहे. तर आता आम्ही इथे येऊन दीडशे किलोमीटर लांब येऊन असं वाटतं की उगाच आलो आहे. पण हे लोक बघा, हे लोक तुम्ही बघू शकता, इथे आंबे काढतात. आंबे खूप आहेत इथे, पण आंबे खूप जास्त आहेत. हे लोक काढतात आहेत.
मागून बिगून दाखव ना काहीतरी.
दीडशे किलोमीटर आलेत मग दीड दीड पेटी आंबे घेऊन जाणार बहुतेक.
तो धबधबा जो दाखवतात तो हा हे वाला लोकेशन आहे, बट आता इकडे काहीच नाही आहे, बंद केलं ते. तो एक धरणाचा दरवाजा उघडला की पाणी चालू होईल, बट आता तर ओपन नाही, तो बंद आहे, त्यामुळे इकडे येणं वर्थ नाही. तर तुम्ही नका येऊ इथे. सुंदर अशी नदी आपल्याला बघायला भेटेल इथे, बघू शकता तुम्ही. काय ना मित्रांनो, का जे भेटत नाही त्याच्यापेक्षा जे भेटतं त्यामध्ये समाधानी राहायला माणसाने शिकलं पाहिजे. इथे आपल्याला सुंदर जरी धबधबा नसेल भेटला, जे आपल्याला पाहिजे होतं ते नसेल भेटलं, तरी इथे सुंदर असे दृश्य आपल्याला नक्कीच भेटतात आहेत, नक्कीच बघायला भेटतात. तुम्ही बघू शकता इकडे पाण्याचा फोर्स. ते मस्त की फेसवॉशने तोंड पाणी घाण करतोय काल्या. हर्षल कशाला फेसवॉशने तोंड धुतोय, घाण करतोय आणि. खतरों के खिलाडी बघा मित्रांनो, खतरों के खिलाडी,
म्हणजे
खतरों के खिलाडी आहे ते.
हे बघ ह्याच्यावरती रे, हा तो बघ दगड, तो बघ दगड.
<laughs> डेंजरवाला काम. तर मित्रांनो आपण चालू केलाय परतीचा प्रवास. आपल्याला गावकऱ्यांकडनं समजलं की पाण्याची पातळी जी आहे ती कमी झाली, म्हणजे पाण्याची पातळी संपली, त्यामुळे धरण बंद केलं. काल परवाच्या दिवशीच मला वाटतं धरण बंद केलं. सोमवारी जर आलो असतो तर आपल्याला नक्कीच बघायला भेटलं असतं जे आपण युट्यूब व्हिडिओजमध्ये बघितलं ते, बट आपण दोन दिवस लेट केला त्यामुळे आपल्याला बघायला भेटलेलं नाहीये. तर काय प्रॉब्लेम नाही, पण एक चांगल्या गोष्टी पण झाल्या की आपल्याला आपले जुने शिक्षक शाळेतले जे होते ते भेटले, त्यांच्याशी आपला चांगला संवाद झाला, शाळेतल्या आठवणी ताज्या झाल्या. ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं आपण म्हणून चालू. तर आपण नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एक जागा एक्सप्लोर करू, नवीन ठिकाणी जाऊ, नवीन ठिकाणी फिरू, नवीन ठिकाणी एन्जॉय करू. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला जर रस्त्याने जाताना काही वेगळ्या गोष्ट दिसली किंवा काही चांगले दृश्य दिसले तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवीन. तर तोपर्यंत आपण आजच्या पुरती या ब्लॉगमध्ये रजा घेऊ. भेटूया आपण नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला काय असं वाटत असेल की काय मी इम्प्रूव्ह केलं पाहिजे कारण का फर्स्ट ब्लॉग आहे, तर तुम्ही नक्की मला सांगा कमेंटमध्ये किंवा पर्सनली सांगितलं तरी चालेल, मी नक्की इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करीन. तर चला मित्रांनो, bye bye, see you next ब्लॉगमध्ये लवकरच भेटू.